आमची भाषा तुम्हाला गावंढळ वाटत असेल, पण काय करणार, आम्ही प्रॉपर कोकणी आहे ना. आम्ही राजापूरकरांची भाषा तशी आहे, नाही धड मालवण नाही धड मराठी, त्यामुळे गावंढळ भाषा बोलतो आम्ही तिकडं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आज मी आलोय खूप दिवसांनी हा व्हिडिओ घेऊन. किती दिवस व्हिडिओसुद्धा बनवला नाही होता, तर आज मी जातोय गणपती बघायला. इथेच आमच्या गावामध्ये म्हणजे दुसऱ्या वाडीत गणपती बनवतात, तर आज आम्ही तिथे जातोय. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या आत जातोय आम्ही तर रस्त्यावर. माझ्यासोबत आज परत पिंटे आहे. हा बघा प्रणय मांडवकर. 21 कोणता नंबर आहे हो? <laughs> आता रस्त्यावर आलोय आम्ही. आणि आज आमच्यासोबत एक नवीन मेंबर आज ॲड केलेला आहे. आज शुभम नाही आहे, आज दुसरा माणूस आहे इथं. हा बघा विघ्नेश मांडवकर. ॲक्च्युली आमच्यापासून ती वाडी लांब आहे, म्हणून आता आम्ही गाडी आणत जातो. आमची तर काही गाडी नाही आहे, वाडीतल्या मित्राची आहे, त्याची गाडी आणायला जातो आता आम्ही. ही वाट माहिती असेल तुम्हाला, गेल्या व्हिडिओमध्ये दाखवलीच आहे. आणि माझ्यासोबत ड्रायव्हर आहे विघ्नेश गोट्या. आणि इकडे गोट्या आमच्यापासून दिसलो, गोट्याच आहे. <laughs> हा बघा काय मस्त, म्हणजे 2-4 दिवस पाऊस पडलाय म्हणून मस्त वाटते सगळं हिरवा हिरवा. हा बघा पाऊस भरला इकडे, परत येईल वाटतं. बघा किती पाऊस भरलाय बघा, जरा काळा काळा गेला नाही. हे घर आमच्या कोकणात. ओ मावशी काय करत? हा जातो फिरूस. कोण नाही. तर आम्ही आलो इथं गाडी न्यूज. बघा आम्ही आमच्या अनबान शान स्प्लेंडर जान काढलेले आहे भाई. विघ्न्या तो घेऊन पुढं पाठी काही तरी. ड्रायव्हर नवीन आहे आमच्याकडे, हीच गाडी फक्त चालवू देतो, बाकी दुसरी नाही. चांगली गाडी मस्त, ते चालू पण नाही होत आहे बघा. चालू भावांना किक मारले आणि आता वर जातोय मी. आधी बेडा लावतो. इकडे अशी कोकणात भरपूर बेडी तुम्हाला दिसतील.
आकाशाच्या खाली गॅरेज आहे, अजून 3 गाडी तिथं. बेडा लावलाय, हा गेला वर, मी पण जातो. आज मी तुम्हाला आमची मांडवकर वाडी दाखवतो. आम्ही निघालोय जाय तिकडं. पाऊस बघा किती पडतोय, लय पाऊस पडतोय. अरे रे थांब थांब थांबायचंच ना. काय गाडी कोण
आजारी म्हणून घरी राहिलेला रे.
होय, फिरतो आता.
कारणा हो, फक्त कारणा, बाकी काही नाही. ए मासिया,
काय गाडी ही मेल्या
एवढं बेड कधी आणलं? काय हा बघा मित्रांनो, जोरदार पाऊस आलाय.
आणत नव्हतो आम्ही. तूच मेल्या आज. अरे भिजलो,
आता बघा 2 मिनिटापूर्वी उगून होता आणि आता लगेच पाऊस जोरदार आला. आणि आमच्याकडे एकच छत्री आहे बघा, कसं थांबलो तर थांबलो.
अरे हे भिजलो मेल्या एक पाय.
आता पाय उभं तर उतर स्टँडला गाडी लावून मी.
गाडी रॉंग साईडला.
हा बा पाचका झाला. नशीब आम्ही छत्री घेऊन आलो.
भाऊ आलो वाटतं.
चल पुढे हो, गाडी येईल परत.
भाऊ झालो.
आणि हा बघा, जशी गाडी आणलेला तर माणूस आलो इथं.
ओ काय ह्या, हा ही अशी आमची गत होता.
नशीब छत्री पण तुझीच आणलेली आहे आम्ही. आता झाला. आणि हे बघा माझी शाळा इथं आहे आणि शाळेचे विद्यार्थी आम्ही इथं पावसात उभं. मस्त आहे, मजा होती माझ्या शाळेत.
पाऊस गेला 26 तारीख.
आणि हा आमचा खेळायचा ग्राउंड मस्त आहे ना, छान आहे.
सप्टेंबर मध्ये येणार आता तो.
हे संतनकारी मिशनचं भवन आणि फौजदाराची बाग. <laughs> सध्या वाट हा घसराट आहे ना आमच्या वाटला सगळं डेंजर मानला जाता. आता आम्ही आलोय आमच्या पाठ्या. हा बघा इकडे अजून एक ग्राउंड आहे खाली. 2 दिवस पाऊस पडल्यावर हवूरले आलाय. अरे तिकडे घाटी आला गड्या. पाऊस 2 मिनिटात काळोख करताय, परत 2 मिनिटात उजेड आणताय. इथं आम्ही थांबलेलो आहे. अशा साठी तुम्हाला पुढे दाखवतो.
अरे मेला भिजू
ह्या पण रोड आमच्या तिकडे वाडीत म्हणजे आमचा देऊळ आहे गावात, तिकडे जातं. ह्या जाता हायवेस आणि हा रोड जिकडनं आम्ही आलेलो आहे. आणि हे सर्व धरण, इथं धरण आहे खाली, दाखवतो तुम्हाला. ते सगळं काम चालू होतं, त्यांच्यासाठी घरं बांधलेली. हीच अजून अर्धवटच काम आहे, 3-4 वर्ष आले पण आम्ही काम नाही केलं नाही. तुम्हाला दाखवतो धरण.
इथं खाली आहे, खाली जायच नाही, पाणी भरपूर आहे. ते पाऊस लय पडलं 2-4 दिवस, खाली जाऊस वाट नाही ना. हा बघा मस्त पर्याय हवेशीर.
इकडनं जाऊ.
पहिला धरण बघ काय गेला खाली. हा बघ इथं जुनं धरण होता इथं, आणि त्याची काय इथे टाकी आहे ना, हे बघ इथं टाकी पण होते. आणि हा इथं नवीन बांधते आता. हा बघा
साहेबाचा
साहेबाचे धरण, this is now is famous.
नाही फेमस बघ, इंग्लिश बघ.
पाणी बघा इथे भरपूर पाणी.
सावळा
किती वर्ष आले चालू करून काम तरी सर? झाली कधी हायस्कूल पासून ते.
इंग्रजांच्या काळातली
हा इथं हे धरण आहे जुनं, तर इंग्रजांच्या काळातलं आहे म्हणतात. म्हणजे जुनं कसं लोक साहेब म्हणायचे इंग्रज असणार, म्हणतात साहेबाचं धरण असं नाव पडला. आणि ह्या कोणता
त्या राजापूरवाल्यांचा आमचा घर
राजापूरवाल्यांसाठी धरण बांधतायत, म्हणजे खाली राजापूरला कसा पाणी पुरवठा होता इकडनं. आता कधी होईल तर काय माहित नाही, पण बघा हे बघा काय मस्त निसर्गरम्य वातावरण आहे,
निसर्गरम्य.
सगळ्यात भारी ढग बघा, मस्त वाटलं. चला आपण जास्त टाइम नको काढूया, ज्या काम आहे तिकडे जाऊया. पिंटास आम्ही तसं उचलून घेऊन आलेलो आहे. विघ्ना काय प्रोफेशनल माणूस आहे, त्याचा काय नादच करायचं नाही. फायनल आम्ही इथं आलोय, पोचलोय. चल पिंट्या, तो गावकार आहेस, फद्दाराकडे आलोय. हे वाडीचे फद्दार आहेत आमच्या, ते हे गणपती बनवतो तिथं. हाय, अरे बंद आहे वाटतं. नाही नाही हाय चालू.
बंद आहे, बंद आहे.
हा बघा, अरे इथं कोण बसवून
तो कोण रे?
काय माहित. हे बघा इकडं अजून माती शिल्लक आहे.
फुलवतं.
आम्ही इथं आलोय जस्ट नाव, जास्त आवाज नको. सगळे इकडे मूर्ती आहेत, कलर आहे, थोडं थोडं रंगवलेलं आहे. तर वाटतं बहुतेक काम चालू असणार. हे बघा हे रंगवलेलं आहे, हे बहुतेक झाले वाटतं कंप्लीट. हे मातीचेच वाटतं ना कलरवर ना. हा बघा, हा मस्त आहे, सुंदर. हे बघा गणपती सगळं ह्यामध्ये थोडी हा ना, हे बघा मूर्त्या बनतात. इकडे बघा, इकडे बहुतेक कलर करायचे अजून. आमची काय झाली काय माहिती. हे पण अजून करायचे वाटतं, ते तशीच राहतात, त्याच्यानंतर जॉईन करतात. हे बघा, इथं आहेत नाही. गणपती बाप्पा असल्या मस्त घोड्यावर अगदी सुंदर.
ही एवढी बारकी मूर्ती.
हे बघा मूर्त्या भारी सुंदर सुंदर.
जाऊया.
हे सगळे रूम आहे. खेकड्यावर बसलेला गणपती काय मस्त आहे ना, एक नंबर. मी पहिल्यांदा बोललो खेकड्यावर बसलेला गणपती. हे आपलं नॉर्मल बाप्पा आई एकवीरा. तो कोण? काम चालू आहे वाटतं गणपतींचं. हे बघ, हे मातीचं आहे. तर मित्रांनो, आपण आलो इथं मंगलमूर्ती आर्ट्स, गोदवली, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी या कारखान्यामध्ये. तर आपण आज भेटणार विजय मांडवकर, म्हणजे इथले स्थानिक जे गणपती बनवतात. तर चला त्यांना भेटूया. इकडे या. तर आपण त्यांना भेटूया. हे बघा, हे इथे बसले आहेत.
नमस्कार. नमस्कार.
तर आपण काही प्रश्न विचारूया त्यांना. तर तुमचा कारखाना कधीपासून इथे सुरुवात केली आहे गणपती बनवायसाठी?
माझा हा 1995 सालापासूनचा कारखाना आहे आणि काय आमचा पिढीचा तसा काही कारखाना वगैरे नाही. आपल्या अंगात आमची कला म्हणून आपण स्वतः चालू केलेला आहे आणि आता 25-26 वर्ष व्यवस्थित आमचा कारखाना चालू आहे.
25 वर्ष सलग तुम्ही बनवताय आता.
हो, सलग सलग बनवतो.
तर मित्रांनो बघा, सलग 25 वर्ष हे म्हणजे कुठची कला आपण आजकाल बघतो, प्रत्येक आर्ट शिकण्यासाठी आपल्याला क्लासेस घ्यायला लागते, परंतु ही जन्मजात कला आहे, देवान दिले ते.
कॉलेज न करता, कुठलंही काय न करता
तर ते आज हे मूर्त्या सुंदर बनवत आहे. तर आपण त्यांचा जीवन प्रवास आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. तर तुमच्या ह्या कारखान्याचं पूर्ण नाव काय आहे?
आमचं मंगलमूर्ती आर्ट्स राजापूर, कोदवली, गाव कोदवली, तालुका राजापूर.
तर मित्रांनो, कोदवली गाव म्हणजे मुंबई गोवा हायवेच्या अगदी लगतच लागलं आहे. तिथून एक संकेश्वर नगर म्हणून फाटा आहे, तिथून हा आत हा तुम्हाला कारखाना मिळेल. मॅपवर टाकलात तर मॅपवर सुद्धा भेटेल तुम्हाला तिथे. तर तुम्ही हे गणपती तकरीबन म्हटल्याने कधीपासून ही सुरुवात केलात?
सुरुवात आम्ही मे महिन्यापासून किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यापासून आम्ही सुरुवात करतो. एक 150 150 175 गणपती आमच्याकडे असतात कारखान्यात.
हां,
तर लवकर सुरुवात करून लवकर मोकळे होतो आम्ही या कामात नाही, कारण इतर वेळी आम्हाला मग पुतळ्या वितळ्यांची कामं असतात. नंतर आम्ही बाहेरगावी असतो, पुतळ्यांची कामं आम्ही जास्त करतो.
ह्या तुम्ही मूर्त्या बनवतात ना, ते स्टेप काय म्हणजे पहिली कुठच्या कशावर सुरुवात करता?
नाही, प्लॅस्टरची असेल तर काही ते आम्ही डायरेक्टच आणतो शक्यतो.
हां
नाही तर मातीच्याला कशी पहिल्यांदा माती भिजत घालणं, मळणं, त्याच्यानंतर ती चांगली पुसवणं, पुसून झाल्यानंतर ती गोळे करून ते साच्यात भरणं, साच्यातनं काढणं गणपती, साच्यातनं आल्यानंतर त्याला पूर्ण फिनिशिंग करणं, त्याला दागिने घालणं व्यवस्थित, आणि व्यवस्थित दागिने घालून मग तो सोन वगैरे लावून सगळं ओके झाला की मग तो आपलं पेंटिंगला गणपती तयार.
हां, तयार.
हां, असं आहे.
चालेल.
माती काम, हाती चित्र असतात प्लास्टरची, मातीची, साच्यातले सर्व प्रकारच्या मूर्ती आम्ही बनवतो. कुठलीही असेल मूर्ती तरी आम्ही बनवतो. असं
तुमच्या हाताखाली तरी कामगार किती आहे सध्या?
सध्या आमच्याकडे म्हणजे 4-5 जण आम्ही काम करतो. म्हणजे आता आज जरा बाहेर गेले आहेत कामगार, पण 4-5 जण आमचे रेग्युलर कामाला असतात. म्हणजे दिवस रात्र आमचं काम चालतं.
आणि मग हे आता तुम्ही माती बिती मागवता ना, मग ती कधीपासून तुम्ही मागवता ते सांगाल का?
हां, माती तशी म्हणजे माझी माती म्हणजे मार्च महिन्यालाच माती आम्ही मागवून ठेवतो. म्हणजे आमच्याकडे आम्ही मातीचा पण व्यवसाय करतो, माती पण आम्ही होलसेलमध्ये विकतो. त्यामुळे ती आम्ही आमच्यासाठी पण आणि तालुक्यातल्या कारखानदारांसाठी पण आम्ही सर्व माती ते मागवतो माझ्या इथे मी, आणि मी सर्व माती सेल करतो तालुक्यातल्या कारखानदारांना. म्हणजे जोडीला तो आपला व्यवसाय मी करतो, कारखान्याबरोबर जोडीला माती काम म्हणजे माती विकणं हा व्यवसाय मी करतो.
अच्छा. मग आता ही भात जेवढी आता माती उरली आहे ना, मग त्याच्यात आता ह्याच्यानंतर करणार काय?
नाही नाही, ही माती सर्व ही कारखानदार नेणार आहे पुढे.
रिटर्न येणार?
नाही नाही, परत आता काय दुसरं का लगेच काम दुसरे कारखानदार काय काय चालू करतात, मग त्यांच्यासाठी लागते ना माती, मग ते आता ही सगळी घेऊन जाणार आहेत माती.
हां. हा तुम्ही गणपतीचा व्यवसाय करताय, त्यामुळे तुमच्या फॅमिलीचा किती सहभाग असतो आणि किती मदत करतात तो सांगाल?
हो हो, फॅमिलीचा खूप सहभाग असतो. माती मळणं वगैरे सगळं आमची फॅमिली सगळी करतात. नंतर साच्यातनं काढणं वगैरे हे पण आमच्या मिसेस करते, माझी मोठी मुलगी करते. प्लस धोतर शेरे रंगवणे, सोनेरी मारणे, इतर काय जे काय बारीक सारीक काम असेल ते सगळे माझे मुलीच करतात.
अच्छा.
असं आहे, त्यांचा हातभार भरपूर आहे आमच्याकडे. असं
जे तुम्ही आता हे गणपती बनवतायत ना, मग ते तुम्ही स्वतः घरपोच करता की लोक न्यायला येतात?
नाही नाही, लोक सगळे इथे न्यायला येतात कारखान्यात, तिथून येऊन घेऊन जातात आपापल्या.
हां,
असं काही ठराविक आमच्या एक जवळ एक वाडी अडचणीची आहे, तिथे आम्ही फक्त नेऊन पोचवतो गणपती, म्हणजे गाडीतनं नेऊन तिथे ठेवतो, ती तिथून येऊन घेऊन जातात, असं आहे.
अच्छा. तरी तुम्ही किती फुटापासून अंदाजे किती फुटाची मूर्ती तुम्ही या कारखान्यामध्ये बनवता?
आमच्याकडे 1 फुटापासून तर अगदी 6 फुटापर्यंतच्या मूर्त्या असतात, मिळतात.
तर
अगदी साधारण 1 फुटाची मूर्ती आम्ही मातीची 1500 रुपयापर्यंत आम्ही सेल करतो.
आणि जास्तीत जास्त प्राईस?
जास्तीत जास्त 15,000पर्यंत आमच्याकडे 15 ते 20,000पर्यंत गणपती मिळतो. म्हणजे हाती चित्र असेल तर त्याची किंमत जास्त आहे एवढं.
मग तुम्ही सर्व ह्या मूर्त्या साच्याच्या आधारे बनवता की हातीच बनवता?
हो, जास्त आमच्या हाती चित्र असतात, हाती चित्र आमच्याकडे जास्त असतात. आणि साच्यातले एक किरकोळ छोटे छोटे 1.5 फुटाचे 2 फुटाचे साच्यातले असतात, पण 3 फूट 4 फूट हे गणपती आमच्याकडे सर्व हाती चित्र असतात.
हा बघा, आपल्याला इथे की इथे हा पुतळा दिसला. आपण विचारूया त्यांना हा कसला पुतळा आहे तो. तुम्ही माणसाचा पुतळा बनवला आहे ना, तो आधी कोणाचा आहे आणि त्याचं मटेरियल?
हां, हे आमच्या बाजूचं एक गाव आहे, त्यांचे वडिलांची डेथ झाली, मग त्यांनी तो आपली आठवण राहावी म्हणून घरी बसवण्यासाठी आमच्याकडनं पुतळा बनवून घेतला.
हां
तो मातीचा बनवून त्याच्यावर डाय मारून फायबर कास्टिंग करून काढलेला आहे.
हां, म्हणजे प्रॉपर मातीचा पुतळा आहे तो, फायबरचा?
नाही, आता तो फायबरचा आहे. हा उन्हाळ्यात पावसाळ्यात कुठेही ठेवला तरी काही त्याला भंग नाही, भीती नाही डॅमेज होण्याची.
भीती नाही.
हा तो फायबरमध्ये बनवलेला असा आहे.
मग मग तुम्ही गणपती व्यतिरिक्त अशा वेगवेगळ्या मूर्त्याचा ऑर्डर घेता?
हा हा हो हो, सर्व सर्व सर्व.
अजून एक प्रश्न होता माझा की जर समजा मी तुम्हाला आधी ऑर्डर दिली नाही आणि जर मला आता 10 एक दिवस राहिलेत गणपतीला आणि मला गणपती पाहिजे आणि जर मी तुम्हाला सांगितलं पाहिजे तर ते तुम्ही ऑर्डर देऊ शकता का 10 दिवस आधी?
हो हो हो, देऊ शकतो, देऊ शकतो.
म्हणजे कसा पण आपल्याला हवी तशी मूर्ती भेटतोय.
हो, तुम्हाला पाहिजे तशी मूर्ती मिळू शकते.
अच्छा, तर धन्यवाद काका आम्हाला एवढी सुंदर माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, विजय मांडवकर हे यांच्या जर मूर्त्या तुम्हाला आवडल्या असतील तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि यांचा व्हॉट्सअप नंबर देखील आम्ही तुम्हाला DM मध्ये देतो. तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जशी मूर्ती पाहिजे तशी तुम्ही ऑर्डर देखील करू शकता. तर धन्यवाद काका, खरंच खूप सुंदर माहिती आम्हाला तुम्ही दिलं आणि आमच्या चॅनल देखील Bhavik Mandavkar या नावाने यूट्यूबला आहे, नक्की सबस्क्राईब करा. हो. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही जातोय घरी आमच्या, तोपर्यंत काळजी घ्या, पाऊससुद्धा भरपूर पडतोय. आणि आज आहे काय रे, दही काला ना, आज दहीहंडी आहे, त्यामुळे दहीहंडीचे खूप खूप शुभेच्छा. आता एंडिंगला सांगतोय, एवढं लक्षात नव्हता. तर चला बाय.